श्रीराम समर्थ विस भगवंताच्या स्मृतीत प्रपंच करावा दुःखाचे मूळ कारण स्मरणातून गेला रघुनंदन सर्व दुःखाचे मूळ भगवंतापासून झालो दूर रामावाचून प्रपंचात नाही सुख कारण प्रपंच मूर्तिवंत आहे दुःख कोळशाने हात काळा झाला त्याने दुःखी कष्टी झाला ज्याचा जो धर्म तो त्याने पाळला आपण मात्र नाही ओळखला तैसा प्रपंच दुःखाचा झाला भगवंता वाचून वाया गेला जगातील ऐश्वर मानाची प्राप्ती रामरायावीण समाधानाला न देती जे जे वैभव जगती ते ते आले हाती वाया सर्व जाते हाती न येता रघुपती परमात्म्याचे विस्मरण हेच बीज जाणावे मूळ कारण काळजी चिंता अहंकार भीती तळमळ फार हा झाला त्याचाच विस्तार तात्पर्य कडूबी पेरले त्याचे गोड फळ नाही आले काळजी आणि भीती भगवंताच्या विस्मृतीत जन्मदी म्हणून प्रपंचातील लाभ आणि हानी परमात्म्याला दूरच करतील दोन्ही व्यवहार सद्वासना सदाचरण लौकिक संतत्ती संपत्ती शास्त्राचे मनन सर्व काही रामाविण शून्य संतती संपत्ती लौकिकाची प्राप्ती सर्व वैभव जरी आले हाती तरी रामा रामाविणा आहे फजिती प्रपंची ठेवता दक्षता न विसंबे रघुनाथा तो प्रपंची सुखी जाणा प्रपंच करावा सर्वांनी जपून पण रामाचे स्मरण राखून सर्वस्वी व्हावे भगवंताचे मी माझे सोडोनी साच भगवंताचे होऊ न राहणे याहू न तुझे काही न करणे मी करता नव्हे जाणू न करी कर्म त्याला बाधे ना कलीचा मार्ग दुष्ट अभिमानाला न पडावे बळी त्याचा मालक होईल कली कली जेथे शिरला त्याने राम दूर केला भगवंताचे स्मरण सांभाळून कोणताही करावा व्यवसाय जपून हेच प्रापंचिकाचं मुख्य साधन करता मी नव्हे करता राम ही मनात जाणू नकुन करावा व्यवहार जतन रामा परते हित मानी त्याचा होईल घात जोवर करता मी हे ध्यानी तोवर मन न लागले राखो चरण मी पणा टाकावा अभिमान सोडावा सुख येईल त्याचे मागे हा विश्वास बाळगावा ज्याने केले सर्वच रामास अर्पण तेथे मी पणास नाही ठाव ठिकाण पापाचे ना व्हावे पापा आपण धनी करता राम जाणून मने राम सेवे परते हित सत्य सत्य नाही या जगात म्हणून रामास व्हावे अनन्य शरण दुःख दूर व्हावयास सा मुख्य साधन मनाने होऊन जावे भगवंताचे त्याने खास केले सार्थक जन्माचे म्हणून त्याचे भाग्य थोर जाणा ज्याने जोडला राम राणा ज्याने देह केला रामास अर्पण धन्य धन्य त्याचे जीवन आजचे बोधवचन अखंड असावे भगवंताचे स्मरण तो दूर करील दुःखाचे काय जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम Shri Ram Jai Ram Jai Jai Ram